शुभ सकाळ मैत्रिणींनो. तर आज आपण इथं शेणखत टाकणार आहोत. शेणखत अगोदर टाकलेलंच आहे, फक्त पांगून घ्यायचं इथे. तर आपण एकदम सोप्या पद्धतीने पांगून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता, हे बघा आपलं ट्रॅक्टर, त्याला शेणखत पांगायचं एकदम सोपं मशिनरी आहे, रोट्यासारखीच आहे, फक्त हे गोल मशिनरी आहे. तर बघा तुम्ही, आपण जवळपास यातून स सात आठ टेलर शेणखत पांगून झालेलं आहे आणि फक्त दोन तीन टेलरच शेणखत राहिलेलं आहे बघा पांगायचं. हे बघा, आपण जवळ जाऊन त्याचे पाते बघूया त्या मशिनरीचे. अशा पारंपरिक पद्धतीने आपण शेती करू शकतो आणि सोप्या पद्धतीने एकदम. आता शेतकऱ्यांना मजुरांसाठी पैसे द्यायला जास्तच असते, त्यामुळं आपण शक्यतो प्रत्येक वेळेस मशिनरीचाच वापर करतो. हे बघा आता शेणखत कसं पांगवतंय ते, आणि एकदम प्लेनमध्ये पांगवतंय बरं का, कुठंही कोडं राहत नाही आणि जास्त पण होत नाही, कुठं कमी पण होत नाही. आता आम्हाला इथं दीड एकर टरबूज लावायचे आणि पपई पण लावायची, त्यामुळं आम्ही एकरी दहा टेलर शेणखत टाकलेलं आहे. तुम्ही अशा पद्धतीने शेती करत चला आणि काही चुकत असेल तर आम्हालाही सांगा. आम्ही आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला असेच टाकत राहू. आम्ही रोज कशा पद्धतीने शेती करतो, कसं काम करतो, कशा पद्धतीने खते वगैरे टाकतो किंवा शेणखत कशा पद्धतीने टाकतो ते तुम्हाला आम्ही रोजच्या व्हिडिओमध्ये सांगत जाणार आहे. आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये सांगत चला. हे बघा आपण शेणखत कसं पांगवायचं काम करते ते मशिनरी. तसं <clears throat> मजुराला एकरी आपलं सॉरी एक टेलर शेणखताचे हजार रुपये म्हणायचे, तर ह्या टेलर ट्रॅक्टरला फक्त आपण चारशे रुपये टेलरनीच खत पांगायला दिलेलं आहे आणि ते अवघ्या एका तासामध्ये शेणखत पांगून झालं आहे. आता थोडंसं राहिलं एकदम. बघा तुम्ही कुठं दिसतंय का, एकदम प्लेनमध्ये पांगून झालेलं आहे.
शेतकऱ्यांना खूप अडचणी असतात, त्यामुळे शेतकरी कुठंतरी बचाव करत असतो किंवा कसा शेतीला खर्च कमी लागेल आणि योग्य पद्धतीने शेती होईल ते फक्त आपल्याला पैशाच्या बचतीने करावं लागतं, वेळेच्या बचतीने करावं लागतं. आणि हे ट्रॅक्टरचं जे खत पांगायचं मशीन आहे त्यांनी पण वेळ पण वाचतो आणि पैसे पण वाचतात. तुम्हाला कसा वाटला आम्हाला आमचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. झालं आहे आता आपलं शेणखत पांगून पूर्ण. चला तर मग मैत्रिणींनो, बाय.